माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हाला. वंश परंपरा दासमी अंकित, वंश परंपरा दासमी अंकित, तुका मोकलिता लाज कोणा. उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवठा आम्हाला गी. विठ्ठल विठ्ठल. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा पांडुरंगा
दुसरे चरण दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कंते वितार, त्यांच्या कृपादाने कंते वितार.
दुसरे
दुसरे चरण
त्यांच्या कृपाने.
दुसरे चरण दुसरे चरण.
आत्मरूप गणेशु केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती वचन ऐका कमलापती. माझी रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी, आपण असावी जवळी. सेवे लागी सेवक झालो तुमच्या, लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेर. आईये महाराज विराजिये, आईये महाराज विराजिये,
महाराज विराजे आइए महाराज विराजे
पधारिये पवन कुमार, पधारिये जिजाऊ कुमार. आईये महाराज विराजिये, आईये महाराज विराजिये.
जिजाऊ कुमार पधारिये जिजाऊ महाराज विराजे आइए महाराज विराजे विराजे.
हे दुःख भंजन मारुत नंदन, हे दुःख भंजन मारुत नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. आई साहेबांचा उत्सव आहे, त्यांना बी नमन केलं पाहिजे.
गोंधळा येई वो जगदंबे, गोंधळा येई वो जगदंबे.
गोंधळा गोंधळा येई जगदंबे.
मूळ पिठा तू आंबे, आंबे, तू आंबे. गोंधळा येई वा जगदंबे, गोंधळा येई वा जगदंबे.
वा सुंदर. ये हंसा वरती बसून शारदे, गरुडावरती बसून ये हंसा वरती बसून शारदे, गरुडावरती बसून. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझे चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखिला दार भंटा, केला भोगवटा आम्हाला गी प्रस्तुत. प्राप्त अशा प्रसंगी भगवत भक्त श्रोते सज्जनांच्या समोर उच्चारलेला अभंग महान भगवान भक्त देहू निवासी वैराग्याचे मुकुटमणी देवमान्य श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा तीन चरणाचा वडिलांचं महत्व प्रतिपादन करणारा अभंग या ठिकाणी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठल.
विठाला विठाला हाला विठाला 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 विठाला.
जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवनामध्ये वडिलांचं काय स्थान आहे याची महती पटवून देत असताना देवाबरोबर भांडतायत. या अभंगामध्ये देवाबरोबरचा अनुवाद आहे. विवाद वेगळा, वाद वेगळा, संवाद वेगळा आणि अनुवाद वेगळा. विस्तारानं मी अभंगामध्ये प्रवेश करताना सांगून जाईल. विवाद वेगळा आहे, वाद वेगळा आहे, संवाद वेगळा आहे आणि अनुवाद वेगळा आहे. विवाद चालतो तो तुम्हा त्याला काही कारण लागत नाही. विवादाला काही कारण लागत नाही. कशामुळे विवाद सुरू होतो त्याला विवाद म्हणावं. वाद चालतो तो शास्त्रामध्ये, दोन शास्त्रांचा चालू आहे वाद. परब्रह्म सगुण म्हणावं का निर्गुण, यामध्ये चाललेला तो वाद आहे, तो शास्त्राशास्त्रांचा वाद आहे. त्यामध्ये सहा शास्त्र मोडतात, अठरा पुराण मोडतात, त्यामध्ये चाललेला तो वाद आहे. संवाद चालतो तो गुरु शिष्यामध्ये, गुरु शिष्यामध्ये चालतो त्याला संवाद म्हणावं. काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. याला संवाद म्हणावं. आणि भगवंताबरोबर चालतो त्याला अनुवाद म्हणावं. खरं तर तो वादच आहे, पण अल्पशा अंशानं अंशानं तो वादात्मक आपल्याला वाटतो, तसा तर तो संवादच आहे. पण देवाबरोबर भांडण करत असताना, हक्क गाजवत असताना, देवाबरोबर अधिकार दाखवत असताना कुठंतरी वादात्मक शब्द ज्यावेळेस आपल्या दृष्टीस पडतात त्याला अनुवाद मानावं. अनुवाद चालतो तो देवामध्ये आणि आपल्यामध्ये, त्याला अनुवाद म्हणावा. संतामध्ये आणि देवामध्ये अनुवाद. त्या अनुवाद प्रकरणातील अभंग खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी सेवेकरता निवडलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून वडिलांचं महत्व प्रतिपादन करत असताना सांगतायत की हे देवा, देवा ऐक, आमच्या वडिलांनी आमच्यासाठी जो एवढा मोठा ठेवा करून ठेवलाय ना, ती मिराशी करून ठेवली, ती आमच्यासाठीच करून ठेवली. देवा तू आम्हाला दूर लोटायचं काम नाही किंवा तू आमच्याकडे लक्ष देत नाहीस असं आमच्या लक्षात आलंय, म्हणून देवा तुला ठणकावून सांगतोय, माझ्या वडिलांची मिराशी गा देवा. हे देवा, ही आमच्या वाड वडिलांपासून चालत आलेली परंपरा आहे, मिराशी आहे, ठेवा आहे. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा. काय मिराशी, काय ठेवा आहे, काय परंपरा आहे? तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझ्या चरणाची सेवा ही आमच्या कुळामध्ये चालत आलेली रूढी परंपरेने आलेली उपासना आहे आणि ती आमच्या वाडवडिलांपासून चालित आहे, आलेली आहे. ही चालू राहावी, ही परंपरा कायम चालू राहावी म्हणून आमच्या वडिलांनी आमच्यासाठी काय केलं? उपवास पारणे राखीला दारवंटा. अरे उपवास केले, पारणं केले, तुझ्यासाठी पाय झिजवले, पंढरीच्या वाऱ्या केल्या, दारवंटा राखला. उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हाला गी. आमच्यासाठी हा जतन करून ठेवलेला ठेवा देवा. आणि तू जर आता आम्हाला दूर लोटीत असशील, आम्हाला नाकारीत असशील, आमच्याकडं तुझं लक्ष नसेल तर ऐक देवा, वंश परंपरा दास मी अंकित. वंश परंपरेने तुझा दास आहे मी, मी तुझा दास अंकित आहे. आणि तू जर आता आम्हाला सोडून दिलं तो का मोकलिता लाज कोण. आम्हाला सोडलं तर त्याची लाज आता आम्हाला वाटणार नाही, कारण आम्ही तुझे दास्यत्व पत्करले, तुझे दास आहेत, तुझे सेवक आहेत. आता आमच्यावर संकट काय आली काय आणि आम्हाला तू नाकारलं काय, त्याची लाज आम्हाला वाटणार नाही. त्याची लाज देवा तुला लोक नावं ठेवतील, लाज तुला वाटायला लागेल, तुला नावं ठेवतील. तो का मोकलिता लाज कोणा, कोणाला लाज आहे? आणि आमच्या वाडवडिलांनी करून ठेवलेला हा ठेवा आहे ना, त्याच्यासाठी त्यांनी झिजवलं रे, झिजवलंय, शरीर झिजवलंय, केला दारवटा आम्हाला गी विठाला विठाला. अभंगाचा शब्दशः अर्थ आपणा सर्वांच्या लक्षात आला असेल असं समजून अभंगावरती चिंतन मांडण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. तो असा आजची जी कीर्तनरूपी सेवा आहे आपल्या सर्वांना ज्ञात आहे, ठाऊक आहे, माहीत आहे, तरी पण वक्त्याचं कर्तव्य त्याचं उच्चारण करावं.
आज एक वर्षापूर्वी आपणा सर्वांचे लाडके असणारे, प्रिय असणारे, अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे, सगळ्यांना संग घेऊन जाणारे, सगळ्यांच्या समवेत राहून सगळ्यांच्या सुखदुःखाचा विचार करणारं या परिवारातलं एक लाडकं व्यक्तिमत्व आज आपल्याला सोडून एक वर्ष पूर्ण होतंय. दादा, वैकुंठवासी हरिभक्त परायण वारकऱ्याची परंपरा आहे, दिंडीची परंपरा आहे. भगवंताचं दास्यत्व ज्यांनी स्वीकारलं असे हरिभक्त परायण श्री जयसिंग भाऊ दिनकर कडू देशमुख पाटील यांचा आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण त्यांना शेवटची आदरांजली म्हणा, पुष्पांजली म्हणा, त्यांचं स्मरण म्हणून आज या ठिकाणी या कडू परिवार परिवारातर्फे त्यांचे नातलग असतील त्या सगळ्यांच्या वतीनं आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांच्या पाठीमागं त्यांचे तीन मुलं आहेत. श्री शंकर जयसिंग कडू देशमुख, श्री हरी जयसिंग कडू देशमुख, ज्ञानेश्वर जयसिंग कडू देशमुख हे तीन मुलं आहेत. मुलगी आहे रसिका सुधी सुधीर निवगुणे देशमुख, श्रीमती पार्वतीबाई रामभाऊ निवगुणे देशमुख. तसेच बरेच त्यांचे नातवंड आहेत, नातवंड आहेत, नाती आहेत, सोना आहेत, परतोंड असतील. सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा या कडू पाटील परिवारावरती अतिशय दुःखाचा जो डोंगर कोसळला आहे त्या दुःखातून सावरण्यासाठी भगवान परमात्म्याकडं आपण आजच्या कीर्तन रूपेनं एक मागणं मागणार आहोत की हे देवा, हे भगवंता, आमच्या जीवनामध्ये त्यांचा सहवास आम्हाला अजून हवा होता, त्यांचा सहवास आम्हाला हवा होता, पण काळाच्या ओघामध्ये प्रत्येकाला जाणं भाग आहे, जावं लागणार आहे. देवा, जाणं हे क्रमप्राप्त असेल तरी पण आमची अशी अपेक्षा आहे, जर त्यांना पुन्हा मानवीच्या जन्माला देहाला घालायचं असेल तर आमच्या परिवाराकडून आमची एकच अपेक्षा आहे की त्यांना पुन्हा आमच्याच कुळामध्ये, आमच्याच कडू देशमुख पाटील या घराण्यामध्ये जन्माला घाल. आमच्याकडून अजून त्यांची सेवा करायची राहून गेली, आम्हाला त्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला देवा तू द्यावं. आणि म्हणून त्याच्यासाठी आजच्या कीर्तन रूपी सेवेनं त्या भगवान परमात्म्याकडं मागणं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला.
खरं खरं जर पाहिलं तर जीवन हे जगत असताना किती जगला याला महत्व नाहीये, तो कसा जगला याला फार महत्व आहे. तसं भाऊंचं जीवन अगदी तसं तर खडतर प्रवासामधूनच गेलंय. त्यांचं मूळ गाव मला वाटतं गोड गोडखल ना, हा गोडखल या गावामध्ये त्यांचं पूर्वी वास्तव होतं. राष्ट्राची जडणघडण असते, देशाची जडणघडण असते, कारण परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. जशा गरजा वाढतील तसं सुखसुविधा वाढाव्या लागतात आणि काही मूलभूत गरजा आहेत आपल्या मानवी जीवनामध्ये, अंग वस्त्र निवारा, या गरजा भागवण्यासाठी शेती हे मुख्य साधन आहे आपल्याकडे. आणि ते शेती आज शेतकरी खरं तर इतका हतबल झालाय दादा. शेतकऱ्याची व्यथा आज खरं तर मांडा कीर्तनात सुद्धा मांडू वाटत नाही, एवढी बेकार अवस्था आज शेतकऱ्याची. आज निसर्ग कोपलाय शेतकऱ्यावरती, काय अवस्था आहे आपण टीव्हीवरती रोज पाहतोय. अहो चाळीस चाळीस वर्षाचा संसार एका क्षणामध्ये वाहून जावा, एका क्षणामध्ये मातीत मिसळून जावा, दहावी मोकळून अंगावरल्या कपड्याशी बाहेर निघावं लागतंय दादा. तो संसार उभा करण्यासाठी किती कष्ट घेतले असतील माझ्या शेतकरी दादाना, किती कष्ट झाले घेतले. आपण सगळी शेतकरी कुटुंबातली आहेत, यांच्यावरही त्या काळी तोच प्रसंग आलेला असेल. ज्यावेळेस राष्ट्राची जडणघडण असते, धरणं बांधावी लागतात, पाणी आपल्या शेतीला पुरवावं लागतं, त्यासाठी पानशेत असेल, खडकवासला असेल, वरती पुण्याच्या वरती धरणं बांधले गेली. त्या पानशेत शेजारी असणारे हे गाव मला वाटतं पाण्यामध्ये गेलं, बरोबर ना? आणि पाण्यामध्ये गेलं, वनवासी झाले त्या काळी. पण सरकारनं त्यांना या गावामध्ये, आलेगावामध्ये अगदी काही प्रमाणामध्ये राहण्यासाठी आणि शेतीवाडी करून उदरनिर्वाह भागवण्यासाठी जो जमिनीचा तुकडा दिला तो या भागातला दिला. दिली त्यावेळेस ही सरकारची जमीन. आता सरकारची जमीन कशी असते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, है का नाही? जंगल असेल, डांगर असेल, पण त्याही परिस्थितीमध्ये इथे येऊन लोक यायला तयार नव्हती, पण भाऊंनी सहभाग घेतला, सगळ्यांना गोळा केला. अरे गेल्याशिवाय पर्याय नाही, सरकार आपलं ऐकणार नाही का, आपल्याला जावं लागेल आणि जिथं सरकार देईल तिथं आपल्याला राहावं लागेल. ही भूमिका त्यांनी सगळ्यांना सांगितली आणि त्यांनी ह्या आलेगावमध्ये आगेकूच केलं दादा. आलेगावमध्ये आल्यानंतर तिथंही त्यांचा दबदबा होता, समाजाशी एकी होती. त्या काळी त्यांनी संघटना करून शेतीला जोडधंदा म्हणून डेअरी व्यवसाय चालू केला. त्या काळात त्या ठिकाणी बी डेअरी व्यवसायामधून धरण आडवय, पाण्यातनं पलीकडं जावं लागायचं, मोठी नाव त्याला लॉन्च म्हणतात, त्या नावेतून दूध पानशेतला घेऊन जावं लागायचं. असा खडतर प्रवास करत असताना लोकांना जमवलं, लोकांना या ठिकाणी येण्यासाठी भाग पाडलं. आणि येथे येऊन सुद्धा या ठिकाणी आम्हाला नाही आठवत, पण या ठिकाणी खरं तर जंगल होतं पहिलं जंगल.
फॉरेस्ट होतं, फॉरेस्ट. आणि जंगलात यांना या जागा दिल्या, या भागात जागा दिली. मग त्याचं संगोपन करणं, ते शेती नीट करणं, त्या काळी मशिनरी नव्हत्या, आता मशिनरी आला दादा. त्यावेळेला लई झालं तर बैल, बैलाकडून ती शेती नीट करून घ्यावी, किती कष्ट असेल. आता वर्षाचं काम अगदी काही क्षणामध्ये होतंय मशिनरीमुळं, पण त्या काळी फार अवघड परिस्थितीतून हे कुटुंब भाऊंनी सावरलं आणि या ठिकाणी ती जमीन सुपीक केली. याही ठिकाणी दुधाचा व्यवसाय केला, नुसता व्यवसायच नाही केला, समाजाची बांधिलकी, आपलं कुळदैवत जे तिथं होतं ते तिथून कुळदैवत इथं आणलं, इथं त्याचं मंदिर उभा केलं दादा. मंदिर उभा केलं. नुसतं मंदिर उभा करून थांबले नाही, तर अंतकरणामध्ये परमार्थाची ओढ होती. माळकरी जीवन तो पंढरीची वारी जीवनामध्ये सतत त्यांच्या होती. म्हणून त्या मंदिराच्या पायाबरोबरच जनमानसामध्ये, जनमानसांच्या हृदयामध्ये भक्तीचा पाया सुद्धा त्यांनी या गावामध्ये पहिल्यांदा रोवला दादा, पहिल्यांदा रोवला, पहिल्यांदा रोवला. तो पाया रोवत असताना सुद्धा अनेक अडचणी आल्या असतील. पुढं हरिपाठ असेल, प्रवचन असेल, कीर्तन असेल, काकडा असेल, त्यांनी या ठिकाणी चालू केला. आणि चालू ती परंपरा अगदी अगदी अखंड हरिनाम सप्ताहापर्यंत पोचवली पोचवली. त्यांचं ध्येय होतं की याही भागाला परमार्थाचं वेड लागावं, जगाचं कल्याण व्हावं. कारण बुडते हे जन न देखावे डोळा, येथो कळवळा म्हणून हे संतांचं वचन घेऊन त्यांनी या समाजामध्ये या ठिकाणी कार्य केलं दादा. आणि ते कार्य करत असताना अखंड हरिनाम सप्ताहापर्यंत मंदिर बांधून तिथलं दैवत इथं आणून उभा केलं. आणि ते मंदिर उभा करून अखंड हरिनामच्या सप्ताहाची तर सुरुवात केलीच, पण आपल्या कुळाची परंपरा म्हणून पंढरीची पायीवारी सुद्धा पन्नास वर्ष पूर्वी आहे का नाही त्यांनी चालू केली होती. मला वाटतं दिंडीमध्ये बावन्न नंबरचा क्रमांक आहे, बावन्न पन्नास पन्नास क्रमांकाची त्यांची दिंडी आजही चालू आहे, त्यांची परंपरा आजही चालू आहे. मग अशा परमार्थिकाचं आज या ठिकाणी आपण श्राद्धाच्या निमित्तानं म्हणा, पुण्यस्मरणाच्या निमित्तानं म्हणा किंवा पुण्यतिथीच्या निमित्तानं म्हणा, त्याच्या पुढं जाऊन सांगेन दादा, खऱ्या अर्थाने जर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जर त्याला म्हटलं गेलं तर आज खऱ्या अर्थाने आत्ममुक्ती दिन हा शब्द योग्य आहे. का तर मानवी जीवनाचा त्याग केल्यानंतर मरण हे शरीराला आहे, आत्मा अमर आहे. नयनम छंदती शास्त्रांनी या न्यायाप्रमाणे तो वाऱ्यानं सुकवला जात नाही, अग्नीनं जाळला जात नाही, कसल्या शस्त्रानं कापला जात नाही, तो अमर आहे, तो चेतन आहे. तो फक्त काय करतो तर या जीर्ण झालेल्या शरीराचा त्याग करतो. माऊलींनी त्यासाठी सुंदर एक ओवी टाकली ज्ञानेश्वरीमध्ये. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नुथन वेडीजे तैसे देहांतराते कीजे चैतन्य ते. या न्यायाप्रमाणे अंगावरचं जीर्ण वस्त्र झाल्यानंतर जसं आपण टाकून देतो आणि पुढील प्रवासाला निघतो किंवा पुन्हा ते नवीन वस्त्र आपण परिधान करतो, तद्वत हे शरीर हे सडका आहे, नासका आहे, कुचका आहे. कितीतरी प्रमाण आपल्याला संत चरित्राच्या गाथ्यामध्ये आपल्याला पाहता येतील, मिळतील, है का नाही? नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर, या ठिकाणचं कार्य संपल्यानंतर या ठिकाणी हे शरीर आपल्याला ठेवून जायचं आहे, कारण हे ज्याचे त्याला द्यावं लागतं. हा सिद्धांत आहे.
धन कुबेराचे, देह धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन
धन कुबेराचे, धन कुबेराचे. तेथे मनुष्याचे काय, तेथे मनुष्याचे काय, देह धन कुबेराचे, देह धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे
येथे मनुष्याचे वा गोड प्रमाण दिलंय महाराजांनी. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. काय मनुष्याचं सांगा ना.